नमस्कार, Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण अगदी साध्या सोप्या रोज उपयोगी पडणाऱ्या किचन टिप्स पाहणार आहोत. बहुतांश वेळेस आपण बटाटे आणून संग्रह करून ठेवत असतो, त्यामुळे बऱ्याचदा त्यांना कोंब येतात. त्यामुळे कोंब आलेले बटाट्यांची भाजी किंवा इतर पदार्थ खाणे आरोग्यास हानिकारक असते. त्यामुळे बटाट्यांचे कोंब व्यवस्थित खोलपर्यंत काढून त्यांचा कुठलाही इतर पदार्थ करावा. पोळ्या करण्यासाठी शक्यतो कणिक न चाळता घ्यावी, कारण कणिक चाळल्यानंतर जो कोंडा असतो तो आपण फेकून देतो. त्या कोंड्यामध्ये भरपूर फायबर असतं आणि ते फायबर आरोग्यासाठी अतिशय चांगलं असतं. पोळ्या भाजण्यासाठी नेहमी लोखंडी तवा वापरावा, त्यामुळे आपल्या शरीराला पुरेसं लोह मिळतं. अतिआवश्यक असेल तिथेच नॉनस्टिक भांड्यांचा वापर करावा. या भांड्यांवर जे कोटिंग असतं, भांडे गरम केल्यामुळे अन्नात उतरतं आणि ते आरोग्यासाठी चांगलं नसतं. आयती हिंग पावडर वापरल्यापेक्षा खडा हिंग वापरलेला नेहमी चांगलं. याची सुगंधसुद्धा खूप छान असतो आणि आयत्या पावडरमध्ये भेसळ असण्याची शक्यता असते. तुरीच्या किंवा मुगाच्या डाळीच्या डब्यामध्ये एक हिंगाचा खडा घातल्यास डाळीला कीड लागत नाही आणि डाळीला हिंगाचा वास पण छान लागतो. मेथीदाणा, तीळ, कलोंजी यांचा वापर अधूनमधून करत राहावा. हे तिघी उत्तम आरोग्यासाठी उपयोगी आहे. चहा करताना नेहमी चहाच्या भांड्यावर झाकण ठेवावे, त्यामुळे चहा जास्त चांगला बनतो आणि चहामध्ये आपण जे आलं किंवा इतर मसाला घालतो त्याची चव देखील त्या चहामध्ये चांगली उतरते. बाजारातून आलं खरेदी करताना या प्रकारे थोडं कोरडं आलं खरेदी करावं. यामध्ये तिखट रस चांगला असतो आणि हे आलं जास्त दिवस टिकते. ह्या आल्याला बुरशी लवकर लागत नाही. मिरच्या बऱ्याच दिवस फ्रेश ठेवण्यासाठी मिरची बाजारातून आणल्यानंतर धुवून कोरडी करून तिचे डेट काढून एखाद्या बॉक्समध्ये पेपर घालून मिरची ठेवाव्या व वरतून पुन्हा पेपर ठेवून झाकण लावून ठेवावे. असं केल्यास मिरची एक महिना चांगली राहते. चार पाच दिवसानंतर पेपर जर ओला झाला असेल तर चेंज करून घ्यावा. आजकाल बाजारात अनेक प्रकारचे गूळ मिळायला लागले आहे. पूर्वी फक्त काळा गूळच मिळायचा. जर तुम्ही गूळ वापरत असणार तर काळा गूळ वापरावा, कारण काळा गूळ हा आरोग्यासाठी चांगला असतो.